कोण कोण उभारलेत, काय उमेदवार माहिती आहे का?
आप्पासाहेब हत्तुरे यांनी तीन पक्षांना उभा केलेले आहेत हत्तुरे सरांनी, आणि आम्ही घड्याळ राष्ट्रवादी हेसाठी घड्याळाला उमेदवार आहे.
बर बर. मग काय काय कामं केले त्यांनी काय?
त्यांनी रोड काम केलेत, ड्रेनेज आणि भूर पाण्याची सोय, लाईटची सोय आणि सर्वांना हक्काने आम्ही या म्हणून बोलवलं तरी हक्काने त्यांनी धावून येतात.
बर बर.
यासाठी आमचं वोट त्यांनाच आहे.
आता अलीकडे पक्षांपक्षांमध्ये स्पर्धा सुरू आहे, भावाभावामध्ये सुद्धा स्पर्धा सुरू आहे. काय कसं वाटतं नागरिकांना, काय याच्यावरती म्हणावं असं वाटतं?
नागरिकांना काय नाही, एवढंच की जे काम करतात त्यांना वोट करावं आणि जे आपल्यासाठी धावून येतात त्यांनाच वोट करावं अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे जो काम करणारा माणूस आहे त्याला जनतेने निवडून द्यावा.
हो हो हो.
कोण आहे मग आपल्या प्रभागात काम करणार?
वैभव हत्तुरे जे आहेत ना, त्यांनी भरपूर काम केलेले आहेत.
बर, काय काय कामं केलेत?
रोड काम आणि नळ, लाईट, कुठलीही आपण कामे त्यांना सांगू दे, त्यांनी हा धक्काने धावून येतात तिकडे.
बर, मग आता हे नगरसेवक जेव्हा होतील पुन्हा एकदा, तेव्हा तुमच्या काय अपेक्षा आहे? त्यांनी अजून काय काय कामं करायला हवी?
जे उरलेले आहेत कामे, जे ज्यांनी मागणी मागतात त्यांनी ते पूर्ण करावे.
म्हणजे काय उरलेले काम आहे असं तुम्हाला वाटतं?
जे कुठे कुठे ड्रेनेजचे कामे उरलेत, रोड काम उरलेत, ज्यांची गरिबांची अपेक्षा असते, जे जे राहिलेले काम ते आता त्यांनी पूर्ण करावे.
मग हे निवडून आल्यावरती करतील असा तुम्हाला विश्वास आहे का?
हो हो हो, करतील, त्यांनी करतील.
बर, मग काय कसं कोणाला मतदान करणार, काय करणार 15 तारखेला?
घड्याळ, राष्ट्रवादी पक्षांना घड्याळ आहे, त्यालाच वोट करणार.
तुमचं ठरलंय म्हणजे?
हो, ठरलंय.